नमस्कार, मी प्राची गायकवाड, Vidarbha Darpan News मध्ये आपलं स्वागत आहे. वीरा फाउंडेशन तर्फे काटोल तालुक्यातील लाडगाव येथे आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन आज करण्यात आले. या शिबिरात चार हजार नागरिकांनी सहभाग घेतला. डोळे तपासणी पासून तर आरोग्य तपासणी विनामूल्य करण्यात आली, अशी माहिती आम आदमी पार्टीचे जिल्हा प्रमुख ऋषभ वानखेडे यांनी दिली. यावर आमचा प्रतिनिधीचा हा रिपोर्ट.
योगेश दावा, मी नागपूरला राहतो. अ, साधारणतः चार वर्ष अगोदर माझी ऋषभ वानखेडे आणि सुनीलदादा वडसकर यांच्याशी चर्चा झाली होती. तर त्यांचं म्हणणं होतं की आपण एक समाजसेवेकरता एक संघटन किंवा एक हे तयार केली पाहिजे संस्था, की जेणेकरून आपण गोरगरिबांचं कल्याण करू शकलो पाहिजे. तर या वीरा फाउंडेशनच्या बेसिकली ही जी कन्सेप्ट आहे, ही कन्सेप्ट आहे ऋषभ वानखेडे आणि सुनीलदादा वडसकरची. यांनीच वीरा फाउंडेशनची निर्मिती केली. मी माझं फक्त याच्यात एकच योगदान होतं, ते म्हणजे वेळोवेळी मी यांना मार्गदर्शन केलं आणि जिथे जिथे कधी माझ्या आर्थिक मदतीची गरज भासली मी यांना मदत केली.
फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक वर्षापासून आरोग्य शिबिर तसेच गोरगरीब मुलांना दत्तक योजना अशा अनेक योजना आम्ही वीरा फाउंडेशनच्या मार्फत घेतलेल्या आहेत. आता हे नववं शिबिर जे आहे पूर्णपणे चष्मे मोफत, एखादा कॅन्सरचा पेशंट जर निघाला तर त्यांचं ऑपरेशनपासून सर्व खर्च वीरा फाउंडेशन उचलेला, हार्टमध्ये होल असणारा वीरा फाउंडेशन. आणि वीरा फाउंडेशन हे एक विदर्भ राज्य म्हणजे एक विदर्भातील लोकांची समाज आपल्याला सेवा करता आली पाहिजे हे आमचं उद्दिष्ट आहे.
आपण या ठिकाणी जे गाव निवडलं या ठिकाणी, तर या लोकांनी आज किती लोकांची तपासणी होणार आहे अंदाजे?
इथे कमीत कमी चार हजार तीन ते चार हजार लोकांचा आमचा अंदाज आहे की इथे पूर्णपणे चेकअप होणार आहे आणि सर्वांना ज्या काही बिमारी आहे त्याचं निदान सुद्धा, औषधी सुद्धा या ठिकाणी शॉप लावला गेला आहे का त्यांना मोफत पूर्ण औषधी सुद्धा देतात.
धन्यवाद.
आणि ग्रामीण भागामध्ये या वीरा फाउंडेशननी जो हा उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे, जवळपास नव्वद शिबिर ते ग्रामीण भागामध्ये घेतात आहे. अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. या ठिकाणी या ग्रामीण भागातील सर्व गोरगरीब लोक या ठिकाणी ही सेवा घेण्याकरता या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. ग्रामीण भागामध्ये खरोखर अशा या उपक्रमाची फार आवश्यकता आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून या ग्रामीण भागात.